शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. आपण जे जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी ज्या काही योजना असतील त्याच्यामध्ये कृषी विभागामार्फत ज्या योजना आहेत 75% अनुदानावर काही वस्तू वाटप केल्या जातात. याच्यामध्ये 5 HP open wheel विद्युत मोटर पंप असेल, 90 mm PVC pipe असतील, प्लास्टिकची ताडपत्रे असेल, नॅपसॅक बॅटरी ऑपरेटेड पंप असेल, यासाठी अर्ज हे करण्यास सुरुवात झालेली आहे. वृत्तपत्रामध्ये आज म्हणजे 1 सप्टेंबर रोजी हे तुम्ही समोर पाहताय की अशा प्रकारचं इथे प्रसारित केलं गेलेलं आहे. म्हणजे आजपासून 31 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला हे अर्ज करायचे आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, याच्यामध्ये आपण कागदपत्रे कोणते असणार आहेत ते आपण पाहूयात. तत्पूर्वी हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. त्याचबरोबर अशा प्रकारचे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या या पेजला फॉलो करायला विसरू नका. पुणे जिल्ह्यातील ज्या काही सरकारी योजना असतील, भरती परीक्षा असतील, त्यांचे अपडेट तुम्हाला आमच्या या पेजमार्फत मिळून जाते. तर याच्यामध्ये आपल्याला कागदपत्रे कोणते लागणार आहेत, तर आधार कार्ड असेल, लाभार्थ्याचं एक फोटो लागेल, लाभार्थ्याचं बँकेचं पासबुकसुद्धा इथे लागणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या लाभार्थ्याच्या नावावर सातबारा असणं हे अनिवार्य आहे. लाभार्थ्याचं रेशन कार्ड, लाभार्थ्याचा रहिवासी दाखला, जर लाभार्थी हा जातीमध्ये असेल तर त्यांचा जातीचा दाखला सुद्धा इथे लागेल. त्याचबरोबर जर लाभार्थी हा अपंग असेल तर अपंगाचं सर्टिफिकेट असतं, UDID card असतं, हे सुद्धा इथे लागणार आहे. एवढ्या गोष्टी असतील तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने हा अर्ज करू शकता. आणि तुमचा जो शेतकरी नोंदणी म्हणजे फार्मर ID आहे, हा फार्मर ID सुद्धा तुम्हाला इथे टाकावा लागणार आहे. तर लवकरात लवकर जर तुम्हीही यासाठी इच्छुक असाल, 75% अनुदानावर तुम्हाला या वस्तू घ्यायच्या असतील तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. अगोदर हे अर्ज जे होते ऑफलाईन पद्धतीने होते, आपल्याला पंचायत समितीमध्ये जमा करावे लागत होते. तर आता हे अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरायचे आहेत. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतर आपले शेतकरी बांधव असतील, पुणे जिल्ह्यामध्ये जे काही शेतकरी बांधव असतील त्यांना याची माहिती कळेल, ते या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करतील.